Konkan Property Expo YouTube channel subscribe करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Properties चे अपडेट मिळवा व लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी गणेश कामकर. आज मी तुम्हाला आमच्या मुर्डी या गावामध्ये असलेल्या प्लॉटवरती आणला आहे. मुर्डी हे गाव Dapoli वरनं पासून 18 किलोमीटरवरती आहे आणि Dapoli हरण्यावरनं पुढे आल्यावरती आपलं जे अंजरले गाव लागतं, अंजरले कड्यावरचा गणपती आहे, त्या गणपतीला जाणारा जो त्या रोडवरती असलेला जो ब्रिज आहे, खाडीचा ब्रिज आहे, त्या खाडीच्या ब्रिजला लागून आपला हा प्लॉट आहे. खूप सुंदर व्ह्यू इथनं दिसतं, समुद्र, संपूर्ण समुद्र समोर दिसतो, खाडी दिसतो आहे. इथे चांगला सनसेट पॉईंट आहे इथनं. इथनं साधारण मुर्डीपासून आपल्या या प्लॉटपासून साधारण अंजरले आहे ते 3 किलोमीटर अंतरावरती आहे. अंजरले बीच जो आहे तो 3 किलोमीटर अंतरावरती आहे. इथनं हर्णे बीच आपल्या इथनं 3 किलोमीटर अंतरावरती आहे. आपल्या प्लॉटला एक प्लॉट सोडूनच आपला प्लॉटला खाडी लागते आणि खाडीचा व्ह्यू खूप चांगला व्ह्यू आहे इथे आपल्याकडे आणि समोर समुद्राचा व्ह्यू पण खूप चांगला इथनं मिळतो. इथनं साधारण Dapoli 18 किलोमीटर अंतरावरती आहे. टोटल 128 गुंठ्याचा प्लॉट आहे. हा प्लॉट रिसॉर्टसाठी, छोटे बंगलो प्रोजेक्टसाठी किंवा फार्म हाऊसेससाठी आपला खूप चांगला प्लॉट आहे. तर या प्लॉटला नक्की इकडे व्हिजिट करा. या प्लॉटवरनं चांगला सनसेट व्ह्यू दिसतो, समुद्र समोर दिसतोय, खाडी दिसते आहे. मेन आपला जो कोस्टल हायवे आहे त्या कोस्टल हायवेपासून फक्त एक 20 ते 30 फूट आतमध्ये आपला हा प्लॉट आहे. त्याला एंट्रीला आपल्याकडे 30 फीटचा रोड आहे, 30 फुटाचा आपला एंट्रीचा रोड आहे आणि नंतर आपला हा प्लॉट चालू होतो. टोटल 128 गुंठेचा असा एक रेक्टँगल शेपमध्ये आपला हा प्लॉट आहे. तर खूप सुंदर प्लॉट आहे. या प्लॉटला नक्की एकदा व्हिजिट करा आणि हा प्लॉट विकत घ्या.
हा हर्णे बीचच्या जवळ आणि अंजरले बीचजवळ मुर्डी या दोन्ही गावाच्या मध्ये एक सेंटरवरती मुर्डी हे गाव लागतं. या गावामध्ये आपला हा प्लॉट आहे. टोटल 128 गुंठेचा प्लॉट आहे. खूप सुंदर प्लॉट आहे, खूप चांगला व्ह्यू आहे. प्रत्येक बॉर्डरवरून आपल्याला चांगला व्ह्यू मिळतो इथनं. खाडीचा व्ह्यू मिळतो आणि समुद्राचा समोर व्ह्यू मिळतो आपल्याला. चांगला व्ह्यू असलेला लोकेशन आहे. हा प्लॉट मेन अंजरलेपासून साधारण एक 3-3.5 किलोमीटर अंतरावरती आहे आणि हर्णे बीचपासून पण एक साधारण 3-3.5 किलोमीटर अंतरावरती आहे. इथे आपण छोटे छोटे कंटूर व्यवस्थित Property कंटूर करून घेतला म्हणजे चांगलं JCBने लेवलिंग करून पण घेतलं तरी पण चांगलं रिसॉर्ट बनू शकतं किंवा प्लॉटिंग प्रोजेक्ट बनू शकतो किंवा Agro Tourism सारखं टुरिझमसाठी छोटे छोटे कॉटेजेस बिल्ड करून पण टुरिझम करू शकतं. असं हे लोकेशन आहे. बऱ्यापैकी टेबल प्लॉट्स आहे, त्याच्यामध्ये थोडासा स्लाइटली उतरतो, पुन्हा खाली टेबल प्लॉट आहे आणि प्रत्येक प्लॉटच्या प्रत्येक अँगलवरनं अगर आपण चेक केला तर तिकडनं व्ह्यू आपल्याला समोरचा दिसतोय. म्हणजे समुद्राचा आणि खाडीचा व्ह्यू दोन्ही आपल्याला व्ह्यू दिसतो आहे. आपल्या आणि खाडीच्या मध्ये आपल्याकडे फक्त एक सिंगल छोटा एक प्लॉट आहे. नंतर लगेच इमिजिएट आपल्याला खाडी लागते आणि आपल्याजवळ इथे हर्णेचं एक बंदर पण आहे बाजूला. तिथे रेग्युलर फिशेस मिळतात, फ्रेश फिश मिळतात. बंदरावरती फिश विकण्यासाठी येतात रेग्युलरली. तर ह्यांना असं हे लोकेशन आहे. आणि इथनं जे आपला रोड मेन जे कोस्टल हायवे आहे, फक्त आपल्या प्लॉटपासून एक म्हणजे आपण आपल्या प्लॉटसाठी 30 फुटाचा रोड आहे. त्या कोस्टल हायवेपासून आपल्या प्लॉटला यायला 30 फीटचा रोड आपण घेतलेला आहे आतमध्ये, साधारण एक 20 ते 25 फुटाचा. आपण आता ही गाडी बघताय, तिकडनं आपण आतमध्ये आपला प्लॉट आहे, म्हणजे आपला प्लॉट आणि मेन रोडपासून फक्त 30 फुटाचं अंतर आहे. नंतर आपला इमिजिएट हा प्लॉट चालू होतो. असं हे लोकेशन आहे. या प्लॉटच्या जवळपासचे जे प्लॉटिंग्स आहे, जिथे हर्णे साईडला आणि प्लॉटिंग्स चालू आहे, तिथे 3.5-4 लाख रुपये गुंठा रेट चालू आहे, 6 लाख रुपये गुंठा रेट चालू आहे. आणि हर्णे बीचच्या जवळ गेलं तर 8 ते 10 लाख रुपये गुंठा रेट चालू आहे. तर रेट वाईज पण आपण खूप चीपेस्ट रेटला करतो आहे प्लॉट. एवढा चांगला व्ह्यू मिळणारा हा जो प्लॉट आहे, या व्ह्यूमध्ये पण आपण खूप चांगला आणि हर्णे Dapoli सारख्या ठिकाणी आपला हा 1.5 लाख रुपये गुंठा मी रेट या मुर्डीच्या प्लॉटला सांगतो आहे. इथे तुम्ही 20 गुंठे आणि त्याच्यावरती कितीही प्लॉट तुम्ही घेऊ शकता. 20 गुंठे, 25 गुंठे, 30 गुंठे आपल्याकडनं प्लॉट घेऊ शकता. इथे आम्ही छोटे छोटे प्लॉट्स पण करून द्यायला तयार आहोत आपल्याला, पण 20 गुंठ्याच्या वरती आपल्याला इथे प्लॉट घ्यायला लागेल आमच्याकडनं, किंवा टोटल प्लॉट घेतलात एकत्र कंप्लीट प्लॉट घेतला तरी आपल्याला याला चांगला डिस्काउंट आम्ही देऊ शकतो आपल्याकडे. हा समोर जो ब्रिज दिसतो त्या ब्रिज हर्णेवरनं येतो अंजरलेकडे. आपल्यासमोर हा ब्रिज दिसतो, तो ब्रिज आपला प्लॉटपासून एकदम जवळ आहे, एकदम लागूनच आहे ऑलमोस्ट. आता ब्रिजवरनं हा जो व्ह्यू तुम्हाला दाखवतो, हा ब्रिजवरनं आहे, पूर्ण खाडीचा व्ह्यू आहे इथे. आणि पुढे गेल्यावरती इथनं पुढे थोडंसं गेल्यावरती लेफ्ट साईडला आपला प्लॉट आहे. तर या प्लॉटला नक्की एकदा व्हिजिट करा. हा प्लॉट विकत घेण्यासाठी तुम्ही मला कॉल करा आणि नक्की या प्लॉटला व्हिजिट करून हा प्लॉट विकत घ्या.
खूप चांगली अशी Property आहे, खूप चांगला व्ह्यू असलेला Property आहे. रिसॉर्टसाठी, Agro टुरिझमसाठी, छोटे बंगलो स्कीमसाठी असं खूप चांगली Property आहे. या Property ला नक्की एकदा व्हिजिट करा. या Property ची किंमत आम्ही 1,50,000 रुपीज गुंठा सांगतो आहे. Negotiable रेट आहे. टोटल 128 गुंठ्याची Property आहे. ही Property तुम्ही 20 गुंठे, 25 गुंठे ह्यांना असे करून सगळे मित्र परिवार मिळून घेऊ शकता. असे छोटे छोटे प्लॉट्स करून घेऊ शकता. पूर्ण रेक्टँगल प्लॉट आहे, व्यवस्थित त्याचा प्लॉट होऊ शकतात असा प्लॉट आहे. तर नक्की या प्लॉटला व्हिजिट करा. या प्लॉटला विकत घेण्यासाठी तुम्ही मला कॉल करा. माझं नाव आहे गणेश खामकर. माझा नंबर आहे 8806668899. व माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझा Konkan Property Expo चा यूट्यूब चॅनल खाली सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan Property चे अपडेट्स मिळवा. व माझा हा व्हिडिओ लाईक व तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करायला विसरू नका, नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.